गेल्या शतकातील अमेरिका अर्थात US आणि सोव्हिएत युनियन अर्थात USSR यांच्यातील स्पेस रेस चांगलीच गाजलेली होती. सोव्हिएत युनियननं 1961ला अंतराळामध्ये युरी गागरिन याला सर्वात पहिल्यांदा पाठवलं आणि याला उत्तर म्हणून अमेरिकेनं त्यांची चंद्र मोहीम आखली. 1969मध्ये अमेरिकेचा नील आर्मस्ट्रॉंग हा चंद्रावरती उतरणारा पहिला माणूस ठरलेला होता. आता या दोन देशांमध्ये अंतराळामध्ये जाण्याची जी स्पर्धा होती ती एवढी तीव्र होती की त्याचं रूपांतर झालं कोल्ड वॉरमध्ये. त्या काळी संपूर्ण जग अमेरिका आणि सोव्हिएत युनियन अशा दोन गटांमध्ये विभागलं गेलं होतं. आता 21व्या शतकामध्ये सुद्धा टेक्नॉलॉजीची एक नवी रेस सुरू झालेली आहे. अमेरिका हा या रेसमधला कायमचा खेळाडू आहे, तर सोव्हिएत युनियनची जागा घेतलेली आहे आपल्या शेजारच्या चीननं. आणि ही रेस आहे AIची अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सची. गेल्या महिन्यामध्ये चीननं DeepSeek हे नवं AI model launch केलं. या AIनं बाजारात येताच धुमाकूळ घातलेला आहे. DeepSeek ॲपमुळं या क्षेत्रामध्ये असलेल्या ChatGPTच्या वर्चस्वाला मोठा धोकासुद्धा निर्माण झाल्याचं सांगितलं जाते. ChatGPT हे ॲप अमेरिकन कंपनी ओपन AIचं आहे. त्याच्यामुळे साहजिकच चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये आता AI रेसला सुरुवात झालेली आहे असं सांगितलं जाते. पण या सर्व चर्चेमध्ये, या सर्व शर्यतीमध्ये भारत कुठे आहे असा प्रश्नसुद्धा उपस्थित केला जातोय. भारत ना गेल्या शतकातल्या स्पेस रेसमध्ये होता ना या शतकातल्या AI रेसमध्ये दिसतोय असं सुद्धा म्हटलं जात होतं. अमेरिकेमध्ये ChatGPT आणि चीनमध्ये DeepSeek असताना भारतामध्ये काय आहे, चीननं छेडलेल्या या AI रेसमध्ये भारत अजूनही मागे का, या प्रश्नांची आपण उत्तरं जाणून घेऊयात. यासोबतच गेल्या काही काळामध्ये मात्र भारतानं स्पेसमध्ये आणि डिफेन्सच्या निर्यातीमध्ये मात्र मोठी मजल मारलेली आहे. या क्षेत्रामध्ये भारत नेमका कशी महासत्ता बनू शकतो हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या शर्यतीमध्ये चीन कसा आला हे समजून घेऊया. 1960 आणि 70च्या दशकामध्ये भारत आणि चीन यांचं दरडोई उत्पन्न जवळपास सारखंच होतं. मात्र 1980 पासून याच्यामध्ये वेगाने बदल झाल्याचं आपल्याला दिसून येतं. 1980च्या दशकामध्ये चीननं आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये क्रांती केली, टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये अनेक बदल केले आणि याच्यानंतर 1990 पासून पर कॅपिटा इन्कमच्या बाबतीमध्ये चीन भारताच्या खूप पुढे निघून गेला. गेल्या 25 वर्षातील आकडेवारीवरती जर का आपण नजर टाकली तर आपल्याला हे लक्षात येईल की चीनचा दरडोई GDP हा तब्बल 650% वाढून 28,000 डॉलर्सपेक्षा अधिक झालेला आहे. तर भारताचा दरडोई GDP हा सुमारे 254% वाढून 15,000 डॉलर्स एवढाच आहे. चीन विक्रमी वेगानं भारताच्या पुढे निघून गेल्याचं आपल्याला याच्यातून स्पष्टपणे दिसतंय.
आता भारत या शर्यतीमध्ये चीन आणि अमेरिकेच्या मागं कसा पडला हे आपण जाणून घेऊयात. भारत या शर्यतीमध्ये मागं पडला यामागचं पहिलं कारण म्हणजे AIच्या रिसर्च आणि डेव्हलपमेंटमध्ये झालेली कमी गुंतवणूक. अमेरिका आणि चीन या दोन्ही देशांनी गेल्या काही वर्षांपासून आर्टिफिशियल इंटेलिजन्समधील संशोधन आणि विकासामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केलेली आहे. या देशांमध्ये सरकारसह खाजगी कंपन्यासुद्धा AI डेव्हलपमेंटसाठी पुढे आल्याचं आपल्याला दिसतंय. अमेरिकेमध्ये Google, Microsoft, Apple, Meta, Oracle यांसारख्या कंपन्या, या आघाडीच्या टेक कंपन्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या विकासामध्ये मोठं योगदान देताना दिसून येत आहे. तर चीनमध्ये बायडू, टेन्सेंट, अलिबाबा यांसारख्या दिग्गज कंपन्या त्यांच्या इथल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी योगदान देताना दिसून येत आहेत. या कंपन्या AIमधील रिसर्च आणि डेव्हलपमेंटवरती फोकस करताना आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. दुसरीकडे भारतामध्ये मात्र अद्याप AIच्या क्षेत्रामधले R&Dमध्ये मोठी गुंतवणूक झालेली नाही आहे. भारतामध्ये काही AI based startup जरी असले तरी त्यांची एकूण लेवल ही अमेरिका आणि चीनमध्ये कंपन्या ज्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करतात त्याच्या आसपाससुद्धा नाही. आता ही सर्व चर्चा जेव्हा सुरू झाली, DeepSeek ज्यावेळेस जोरदार चर्चेमध्ये होतं गेल्या काही दिवसांपूर्वी, तेव्हा कुठं जाऊन भारताने सुद्धा या क्षेत्रामध्ये स्वतःचं चॅटबॉट निर्माण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याप्रमाणे AIमधील शिक्षणासाठी 500 कोटींची तरतूद नुकतीच आपल्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे आणि याच्या अंतर्गत 3 AI excellence सेंटरसुद्धा स्थापन केले जाणार आहेत आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात त्या संदर्भातली घोषणा केली आहे. भारत लवकरच DeepSeek आणि ChatGPT सारख्या प्रमुख AI प्लॅटफॉर्मशी स्पर्धा करण्यासाठी स्वदेशी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं मॉडेल लॉन्च करणार आहे. India AI mission अंतर्गत हे स्वदेशी AI model पुढील काही महिन्यांमध्ये सादर केलं जाईल असं सुद्धा सांगितलं जाते. AI model आता 10 महिन्यामध्ये येईल असं सुद्धा सांगितलं जाते आणि सरकार त्या संदर्भातली योजना आखताना दिसून येते. भारत स्वतःचं असं लार्ज लँग्वेज मॉडेल LLM विकसित करत आहे आणि या मिशनला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं 18,000 high end graphics processing units अर्थात GPUने सुसज्ज आधुनिक AI सुविधेची स्थापना सुद्धा केलेली आहे. सरकारनं यासाठी टाईमलाईन आखलेली जरी असली तरीसुद्धा नेमक्या किती दिवसामध्ये हे सर्व लॉन्च केलं जाईल याची शाश्वती आजच्या दिवशी तरी नाही. आणि जे काही तंत्रज्ञान भारताकडून विकसित केलं जाणार आहे हे पूर्णपणे स्वदेशी असेल का याच्याविषयीची सुद्धा स्पष्ट माहिती उपलब्ध नाही. आता AIमध्ये भारत थोडासा मागं जरी पडलेला असला तरीसुद्धा गेल्या काही वर्षातील एकूण प्रगतीवरती जर का आपण लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येईल की स्पेस आणि संरक्षण याच्यामध्ये मात्र आजच्या दिवशी भारताचा हात हे इतर देश धरू शकत नाहीत.
23 ऑक्टोबर 2022मध्ये इस्रोने एकाच वेळेस 36 उपग्रह प्रक्षेपित केलेले होते. काही दिवसांपूर्वी स्पेस डॉकिंगसुद्धा भारताने यशस्वी केलेलं आहे. आता या स्पेस डॉकिंगचा फायदा चंद्रयान 4 या मोहिमेसाठी सुद्धा होईल. या मोहिमेअंतर्गत भारताला चंद्रावरून नमुने गोळा करून ते पृथ्वीवरती आणायचे आहेत. चंद्रावरती एक अंतराळयान उतरवून त्याला रॉकेटसह इंजिन जोडण्यासाठीची ही योजना भारताची असणार आहे आणि स्पेस डॉकिंग जे आहे याच्यामुळे भविष्यात भारताला अनेक फायदे होऊ शकतात. परत वापरता येईल असे रॉकेट अर्थात प्रक्षेपक भारताने स्वतः विकसित केलेलं आहे. चांद्रयान जी आपली मोहीम होती ज्याचं जगभर कौतुक झालं, चंद्राच्या त्या भागावरती पोहोचणारा भारत हा पहिला देश ठरला. तर या चांद्रयानसाठीची कॉस्ट ही ॲव्हेंजर एंडगेमच्या मूव्हीपेक्षा कमी असल्याचं सुद्धा स्पष्ट झालेलं होतं. आता जगामध्ये सर्वच देश विकसित आहेत असं नाही आहे किंवा जगामधले सर्वच देश असे नाही आहेत की जे एकूण त्यांचा स्पेस प्रोग्राम अफोर्ड करू शकतील. या सर्वांकडे उपग्रह पाठवणे इतका पैसा नाही. मग अशा वेळेस हे देश मदत कोणाकडे मागतात? तर अमेरिका किंवा इतर जे देश आहेत त्यांच्याकडे मदत मागतात, पण त्यांच्याकडून मिळणारी मदत ही तितकीच एक्सपेन्सिव्ह आहे आणि मग अशा वेळेस या देशांसमोर पर्याय आहे तो भारताचा. आणि भारताचा एकूणच स्पेस प्रोग्राम जो आहे तो इतर देशांशी तुलना करता खूपच स्वस्त आहे आणि इतर देशांशी तुलना करता अधिक ॲक्युरेट आहे असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या क्षेत्रामध्ये भारताला महासत्ता होण्याची मोठी संधी आहे. अमेरिका, रशिया, चीन या क्षेत्रामध्ये आहेत, पण भारताचा प्रोग्राम या देशांशी तुलना करता खरोखर स्वस्त आहे आणि भारताचं तंत्रज्ञान या अमेरिका, रशिया आणि चीन या देशांच्या तंत्रज्ञानाच्या तोडीस तोड आहे आणि इथे भारत निश्चितच इतर देशांशी तुलना करता पुढे आहे. विकसित, विकसनशील आणि अविकसित अशा सर्वांना भारताच्या या स्पेसमधील सिद्धतेचा निश्चितच येणाऱ्या काळामध्ये फायदा होऊ शकतो. आता अजून महत्त्वाचं एक क्षेत्र आहे जिथे भारत महासत्ता होऊ शकतो, ते म्हणजे संरक्षण. एकेकाळी पूर्णपणे आयातीवरती अवलंबून असलेला भारत आता या क्षेत्रामध्ये स्वयंपूर्ण होऊन इतर देशांना निर्यात करताना दिसतोय. भारत आता आपल्या देशातील शस्त्र इतर राष्ट्रांना विकताना दिसून येतोय, ज्याच्यामुळे संरक्षण निर्यातीची विक्रमी पातळी गाठली गेलेली आहे. गेल्या दशकामध्ये भारताची संरक्षण निर्यात ही 30 पटीने वाढल्याचं दिसून येते. आता ही जी निर्यात वाढलेली आहे याच्या मागे रशिया आणि युक्रेन यांच्यामधलं युद्ध, इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये सुरू असलेला संघर्ष अशी पार्श्वभूमी जरी असली तरीसुद्धा आजच्या दिवशी जगामधील सर्वच देश हे संरक्षण सिद्धतेला अधिक प्राधान्य देताना दिसून येत आहेत. त्यांची एकूण लष्करी क्षमता मजबूत करण्यावरती भर देताना दिसून येत आहेत. सध्या भारत 90हून अधिक देशांमध्ये आपलं लष्करी साहित्य निर्यात करतोय. या निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारनं लायसन्स आणि एकूणच मंजुरी प्रक्रिया जी आहे ते सोपी केलेली आहे. अधिकाधिक संहारक शस्त्र पुरवण्यासाठी सुद्धा भारत इच्छुक आहे. भारत आफ्रिका आणि इतर देशांना संरक्षण वस्तू पुरवण्यावरती लक्ष केंद्रित करताना दिसून येते. संरक्षण मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार निर्यातीमध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. 2024-25 या पहिल्या तिमाहीमध्ये संरक्षण निर्यात 78% वाढलेली आहे. एप्रिल जून 2024मध्ये निर्यात 6,915 कोटी रुपयांवरती पोहोचली होती, जी त्याच्या आधीच्या वर्षाच्या कालावधीमध्ये 3,825 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. 2023-24मध्ये संरक्षण निर्यात 21,083 कोटी रुपयांवरती होती, म्हणजे जवळपास 2.63 अब्ज डॉलर्स इतकी, जी मागील वर्षाच्या 15,950 कोटी रुपयांपेक्षा 32.5% अधिक आहे. अमेरिका हा भारतासाठीचा सर्वात मोठा आयातदार असला तरी म्यानमारसुद्धा भारतासाठी निर्यातीच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा देश म्हणून पुढं आलेला आहे. मोठ्या प्रमाणात म्यानमारसुद्धा भारताकडून संरक्षण क्षेत्रातील साहित्य खरेदी करताना दिसून येते. इस्रायल आणि आर्मेनिया हे देशसुद्धा महत्त्वाचे खरेदीदार म्हणून गेल्या काही काळामध्ये पुढे आलेले आहेत. भारतानं फिलिपिन्स बरोबर सुद्धा ब्राह्मोसचा क्षेपणास्त्र करार केलेला आहे. अर्मेनियासोबत तोफखाना आणि हवाई संरक्षण प्रणालीसाठीचा करार केलेला आहे. भारताच्या एकूण संरक्षण निर्यातीपैकी अमेरिकेचा वाटा हा जवळपास 50% आहे आणि त्याच्यामुळं अमेरिका हा भारतासाठीचा सर्वात मोठा खरेदीदार आहे. सध्या देशातील 100हून अधिक कंपन्या इतर देशांना संरक्षण साहित्य जे आहे ते निर्यात करताना दिसून येतात. आता ह्याच्यामध्ये शस्त्रास्त्र आहेत, विमान आहे, क्षेपणास्त्र आहेत, रॉकेट लॉन्चर आहे, यासोबतच डॉर्नियर 228 विमान, 155 mm ATGS, BrahMos क्षेपणास्त्र, आकाश क्षेपणास्त्र प्रणाली, रडार सिम्युलेटर, खाणविरोधी वाहनं, चिलखती वाहनं, पिनाका रॉकेट लॉन्चर्स, शस्त्र, थर्मल इमेजर, बॉडी आर्मर, ॲव्हिओनिक्स आणि विमानं यांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. ब्राह्मोस सुपरसॉनिक क्षेपणास्त्रासाठी भारत आणि फिलिपाईन्समध्ये जो करार झालेला होता तो जवळपास 27 अब्ज रुपयांमध्ये झालेला दिसून येते. भारत जवळपास 34 देशांना बुलेट प्रूफ जॅकेट प्रोव्हाइड करतोय, हेल्मेटसुद्धा प्रोव्हाइड करतोय. याच्यामध्ये Israel, Japan, Germany, Britain, America आणि सौदी अरेबिया या देशांचा समावेश आहे. भारत 4 देशांना आर्मर शील्ड निर्यात करतो, ज्याच्यामध्ये जर्मनी, मेक्सिको, कंबोडिया आणि सौदी अरेबियाचा समावेश आहे. 23 देशांना बंदुकीचे सुटे भाग पाठवले जातात, ज्याच्यामध्ये America, Ukraine, Saudi Arabia, Australia, Argentina, Canada, Italy आणि इस्रायल यांसारख्या देशांचा समावेश आहे. भारतानं नेपाळ, मालदीव आणि मॉरिशसला ध्रुव हेलिकॉप्टर्सची निर्यात केलेली आहे. डॉर्नियर हे जे आहे विमान ते मॉरिशसला सुद्धा निर्यात केलेलं आहे. चेतक हेलिकॉप्टर नामिबिया, नेपाळ, मॉरिशस आणि सुरिनामेला विकले गेलेले आहेत. अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्ससह 5 देशांमध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तू ज्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त सिंगापूर, श्रीलंका, बांगलादेश, इस्रायल आणि व्हिएतनाम यांना याच्यासाठी लागणाऱ्या बॅटऱ्या ज्या आहेत त्याची निर्यात केलेली आहे. विमान उपकरणं America, France, Netherland, Sweden, UK येथे निर्यात केली जात आहेत, असं एकूण हे आपल्याला दिसून येते. यासोबतच USA, UK, Sweden आणि नेदरलँडला भारताकडून इंजिनिअरिंग सर्व्हिसेससुद्धा पुरवल्या जात आहेत. थोडक्यात काय, येणाऱ्या काळामध्ये या क्षेत्रामध्ये भारत याहून मोठी झेप निश्चितपणे घेऊ शकतो. आता बघा, एकूण माहिती ऐकल्यानंतर हे आपल्या लक्षात आलेलं असेल की आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आपण अमेरिका आणि चीन यांच्याशी तुलना करता थोडे मागे जरी पडलेलो असलो तरीसुद्धा संरक्षण आणि स्पेस टेक्नॉलॉजी याच्यामध्ये या देशांना आपण निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मागे टाकू शकतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.